नमस्कार मित्रांनो, देवदर्शनाने मन शांती मिळते हे आपण सारेच जाणतो, पण तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात अशी काही मंदिरे आहेत जी केवळ श्रद्धेचे केंद्र नाहीत तर त्यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहे. आज आपण महाराष्ट्रातील अशाच पाच सर्वात श्रीमंत मंदिराबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांची भव्यता आणि समृद्धी तुम्हाला थक्क करून सोडेल. चला तर मग सुरुवात करूया. या यादीत सर्वात पहिलं नाव आहे मुंबईच्या प्रभादेवी येथील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराचं. बाप्पांच्या दर्शनासाठी इथे नेहमीच भाविकांची रीघ लागलेली असते. हे मंदिर केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून आणि परदेशातून येणाऱ्या भाविकांच्या देणग्या आणि अर्पणामुळे अत्यंत श्रीमंत झाले आहे. अनेक मोठे व्यावसायिक, नेते आणि सेलिब्रिटी येथे मोठ्या देणग्या देतात. मंदिराचं छत सोन्याचं आहे. जवळपास दीडशे कोटी रुपयाची वार्षिक उलाढाल इथे होते. या मंदिराच्या विश्वस्त मंडळाकडे सुमारे एकशे पंचवीस कोटी रुपयाची मुदत ठेव आहे. गणपती उत्सवाच्या काळात इथे प्रचंड गर्दी होते आणि देणग्यांचा ओघ वाढतो. सिद्धिविनायक मंदिर हे केवळ धार्मिकच नाही तर आर्थिकदृष्ट्या एक महत्त्वाचे केंद्र बनले आहे. महाराष्ट्रातीलच नव्हे तर जगभरातील कोट्यवधी साई भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं शिर्डीचं साईबाबा संस्थान हे या यादीतील दुसरं मोठं नाव आहे. जगभरातील साई भक्त येथे मोठ्या प्रमाणावर देणग्या, सोने, चांदी आणि इतर वस्तू अर्पण करतात. रोज हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. संस्थानाकडे अंदाजे बाराशे किलो सोनं, चार हजार किलो चांदी आणि पाचशे कोटीहून अधिक रकमेची मुदत ठेव आहे. अंदाजे वार्षिक उत्पन्न तीनशे कोटी रुपयापर्यंत असतं. उत्सव आणि विशेष दिवशी हे उत्पन्न आणखी वाढतं. संस्थान विविध सामाजिक आणि शैक्षणिक कार्यही मोठ्या प्रमाणावर करतं. साईबाबा संस्थान हे भक्ती आणि दानशूरतेचे एक अनोखं उदाहरण आहे. महाराष्ट्राची कुलदेवता असलेल्या तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिराचा समावेश या श्रीमंत मंदिराच्या यादीत होतो. इथे वर्षाला लाखो भाविक दर्शनासाठी येतात. नवरात्री आणि इतर सणांच्या वेळी भाविकांकडून मोठ्या प्रमाणात देणग्या आणि अर्पण येतात. या मंदिराकडे कोट्यवधी रुपयाची स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे. विशेषतः नवरात्रीच्या काळात भाविकांची प्रचंड गर्दी होते आणि देणग्या मोठ्या प्रमाणावर येतात. मंदिराकडे सुमारे दीडशे कोटी रुपयाची मालमत्ता असून यात सोने, चांदी आणि रोख रकमेचा समावेश आहे. तुळजाभवानी मंदिर हे महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूर येथील श्री महालक्ष्मी मंदिर हे देवींच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे. हे मंदिर ही आर्थिकदृष्ट्या अत्यंत संपन्न आहे. देवीच्या दर्शनासाठी येणारे भक्त मोठ्या प्रमाणावर देणग्या देतात. या मंदिराच्या नावाने हजारो एकर जमीन आहे. या मंदिराकडे अनेक मौल्यवान दागिने आणि पुरातन वस्तू आहेत. दरवर्षी सुमारे चाळीस ते पन्नास कोटी रुपयाची देणगी मिळते. मंदिराच्या परिसरात विविध धार्मिक विधी आणि उत्सव वर्षभर सुरू असतात.
ज्यामुळे भाविकांची उपस्थिती कायम असते. महालक्ष्मी मंदिर हे केवळ धार्मिक केंद्र नाही, तर कोल्हापूरच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराशिवाय ही यादी पूर्ण होऊच शकत नाही. आषाढी आणि कार्तिकी वारीच्या वेळी इथे लाखो भाविक जमतात. वारकऱ्यांच्या देणग्या, सोन्या चांदीचे दागिने आणि संस्थानाच्या मालकीच्या शेकडो एकर जमिनीतून हे मंदिर श्रीमंत झालं आहे. या मंदिराकडे अंदाजे चाळीस ते पन्नास कोटी रुपयाची स्थानवर मालमत्ता आहे. वार्षिक उत्पन्न सुमारे पंचवीस ते तीस कोटी रुपये असते. वारीच्या काळात देणग्या मोठ्या प्रमाणावर येतात. संस्थान विविध सामाजिक आणि आर्थिक उपक्रम राबवते. पंढरपूर हे केवळ एक मंदिर नाही, तर महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेचे आणि एकतेचे प्रतीक आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील पाच सर्वात श्रीमंत मंदिरांची माहिती. ही मंदिरं केवळ त्यांच्या समृद्धीसाठीच नव्हे, तर आपल्या संस्कृती आणि परंपरेचे जतन करण्यासाठीही महत्त्वाची भूमिका बजावतात. यातील कोणत्या मंदिराला भेट देण्याची तुमची इच्छा आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.